तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण जो आहे आपण अलाइट मोशनमध्ये एडिट केलेला आहे. जर तुम्हाला अलाइट मोशन पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. सोबत मित्रांनो ह्या व्हिडिओचा जो डेमो आहे ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. एकदम विषय हार्ड प्रकार मित्रांनो एडिटिंग केलेला आहे आणि जे सॉन्ग वापरले तर आपण माझ्या दिलाचं जे सॉन्ग आहे ते यामध्ये आपण आजचं एडिटिंग केलेलं आहे. तो व्हिडिओ जो आहे तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ जे मटेरियल आहे म्हणजे शेक इफेक्ट आणि आपले बिटमार्क सॉन्ग हे तुम्हाला सर्व आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
आणि तुझ्या बिना मरावा, तुझ्यामध्ये गुंतले साथ दे रे हीच मनोकामना. खुदकन हसतया चुकलेल्या जीवनाच्या.
You're a superhero.
आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो होत. आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग जे दिलेले आहेत ते तिथे तुम्ही इनपुट करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला इथे सुरुवातीला शेक इफेक्ट म्हणजे आपले बिटमार्क सॉन्ग जे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं काहीच मित्रांनो सॉन्ग जे दिसून जाईल. बघू शकता तेवीस सेकंद सॉन्ग एकदम हार्ड आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून तिथे लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या. तिथे पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस होते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा कोणताही एक फोटो सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला बरोबर चौदा पॉईंट सात सेकंद आणायची आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता करेक्ट तुम्हाला बारा पॉईंट चार सेकंद पण आणायचे आहे, चौदा पॉईंट चार सेकंद आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट हा जो फोटो आपण पूर्ण लास्टला आणायचा आहे, बघू शकता एकदम तळात आणून ठेवायचा आहे. मी आपले टेक्स्चर आहे तिथून उठून दिसतील आपल्या फोटोवरती. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर त्या तुम्हाला पुढे यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणता अनेक फोटो तुमचा ॲड करून इथून बीटनुसार मित्रांनो फोटो जे आहेत ते ॲड करून घ्यायचे. तर बीटनुसार फोटो मित्रांनो ॲड करण्यासाठी हे तुम्हाला माहीतच आहे कशा प्रकारे ॲड करायचे आहे. तरी पण मी तुम्हाला मी जे आहे इथून सांगतो कशा प्रकारे ॲड करायचे. तर क ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, प्लस जे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. फोटो आणि सिलेक्ट करून घ्या, तुमचा पुढच्या बीट जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्या. तीन डॉटवरती परत आणि तो कॉम फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचे फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित कट होऊन जातील. तर बघू शकता लास्टचे पण जे दोन फोटो आहेत ते तुम्ही ॲड करून घेतो. माझ्याविषयी मित्रांनो माझे फोटो काहीच नाहीत, माझ्या म्हणण्यानुसार तर. ते एकानुसार मी माझा फोटो आहे ती कवादान काढलेल्या कॅमेऱ्यावरती आहेत मित्रांनो. तर बघू शकता अशा वेळी ॲड केल्याच्या नंतर काय करायचं, तुम्हाला इथून डायरेक्ट बॅक यायचं आहे. आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं अशा वेळी पुढे यायचं आहे. इथून मित्रांनो बारा पॉईंट चार सेकंदाचा पुढचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन ह्याला इफेक्ट जो हा पेस्ट करून घ्यायचा आहे. मी आपला मित्रांनो ब्लॅक अँड व्हाईट हा फोटो जो आहे इथून दिसल होताला दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून याचा पण इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मित्रांनो जेवढे आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे एक एक करून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो पेस्ट करण्यासाठी तसेच आपण दरवेळी जसं पेस्ट करतो त्याप्रमाणे हे पण पेस्ट करून घ्यायचं आहे. परत मित्रांनो तुम्हाला हे दाखवतो कसं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करण्यासाठी फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट नावाचं चिन्ह आहे त्यावर तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे, म्हणजे तुमचा इफेक्ट जो आहे तो पेस्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर बघू शकता जिथं आप चौदा पॉईंट सात सेकंदजवळ यायचं आहे. चौदा पॉईंट सात सेकंदजवळ आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून तो कोणताही शेप घ्यायचा आहे. शेप घेतल्याच्यानंतर थोडासा अशा वेळी मोठा करून घ्या आणि फुल स्क्रीन अशा वेळी करून घ्या, म्हणजे आपल्याला शेप जो आहे दे देताना इथून व्यवस्थित देता येईल. त्यानंतर ही जी लेअर पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारे घ्यायची आहे. तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं ब्लॅक अँड व्हाईटचा ऑप्शन आहे, त्या ब्लॅक अँड व्हाईटच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हाईट कलर आहे हा पूर्णपणे सेंटरला आणायचा आहे आणि ब्लॅक कलर वरून जो आहे सेंटरला घेऊन यायचा आहे. मी मित्रांनो आपलं जे कलर आहे तिथून व्यवस्थित ॲडजस्टेबल होऊन जाते. ते ब्लॅक कलर त्या ब्लॅक कलर सिलेक्ट करायचं, कलरमध्ये जायचं आहे. हा पूर्णपणे ट्रान्सपरंट करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, इथं व्हाईट कलरवरती क्लिक करून ते ब्लॅक कलर सिलेक्ट करायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. आणि मधली जी उभी रेष दिसत आहे ती तुम्हाला अशा वेळी खाली ओढत आणायची आहे. बघू शकता पूर्णपणे अशी निम्म्यापर्यंत आणून ठेवायची आहे तुम्हाला. तुमचा जो फोटो आहे तुम्हाला थोडासा खाली दिसून जाईल काळा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला पूर्णपणे खाली जायचं आहे, tuzya sathi jagav. आणि हा जो पिन जे आपण दिलेला आहे, म्हणजे टेक्स्ट दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं मित्रांनो फॉन्टचा ऑप्शन आहे, बघू शकता. इथं व्ह्यूजवर फॉन्ट केलं जा, किती कोपऱ्यात तीन डॉट आहेत, त्या तीन रेषावरती क्लिक करून तर लँग्वेजमध्ये देवनागरी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला फॉन्ट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाचा कोणताही एक फॉन्ट ॲड केला तरी चालेल. तर मित्रांनो मी ऑलरेडी चांगले फॉन्ट तुम्हाला ॲड करून दिलेले आहेत. जर तुम्हाला हे फॉन्ट पसंत नसतील तर तुम्ही तुमच्या हिशोबाने फॉन्ट बदलून घ्यायचे आहेत. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. फील्ड कॉम्पिटिशन एरियामध्ये जाऊन थोडा लोगो जो आहे थोडासा लहान करून परत मित्रांनो तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथे तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी वरती सेट करून घेतो.
घेतल्याच्यानंतर सेटिंग्स आले, शेअरचं आयकॉन दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही जो व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.